म्हटली की छोटे मोठे भांडणे आलीच. त्यातील बहुतांश भांडणे हे शेत रस्त्यावरून होताना दिसून येतात. एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला शेत रस्ता देत नसतो. त्याचा तोटा हा संबंधित शेतकऱ्याला होत असतो. शेतात जाण्यासाठी रस्ता न मिळाल्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होते. मग अशा वेळेस कायदेशीर पद्धतीने शेत रस्ता कसा मिळवायचा हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. शेत रस्त्याचा कायदा काय सांगतो? आपली पिढी जसजशी वाढत चालली आहे तसतशी वडिलोपार्जित जमिनीची विभागणी होताना दिसत आहे. त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या शेतरस्त्याबाबत मोठा प्रश्न निर्माण होतो. यावेळी तुम्हाला जर शेत रस्ता मिळवायचा असेल तर तुम्ही कायदेशीर मार्गाने शेत रस्ता मिळवू शकता. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये या कायद्यांतर्गत संबंधित शेतकरी हा शेत रस्त्यासाठी अर्ज करू शकतो. यासाठी शेतकऱ्याला तहसील कार्यालयात लिखित स्वरूपात अर्ज करावा लागतो. शेत रस्त्यासाठी अर्ज कसा करावा? कायदेशीर पद्धतीने शेत रस्ता मिळवण्यासाठी संबंधित शेतकऱ्याला तहसील कार्यालयात जाऊन लेखी अर्ज करावा लागतो. या अर्जामध्ये कारणाची स्पष्टता द्यावी लागते. त्यानंतर अर्जाचा विषय काय आहे हे नमूद करावे. पुढे जाऊन मग अर्जात अर्जदाराचे नाव, गाव, तालुका, जिल्हा याची माहिती द्यावी. आपल्या शेतीचा तपशील द्यावा, जसे की किती शेती आहे, शेजारी कोणाकोणाची शेती आहे, तसेच त्या शेतकऱ्यांचे नावे आणि पत्ता याची माहिती द्यावी. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? ज्या शेत जमिनीसाठी शेत रस्त्याची मागणी करत आहेत त्याचा नकाशा अर्जासोबत जोडावा लागणार. अर्जदाराचा जमीन सातबारा उतारा, शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांचे नावे, पत्ता आणि जमिनीचा तपशील देणे गरजेचे असते. ज्या शेत जमिनीसाठी अर्ज करणार आहेत त्यावर कुठला वाद सुरू आहे का, असेल तर त्याची कायदेशीर प्रत अर्जाला जोडणे अनिवार्य असते. अर्ज सादर केल्यानंतर पडताळणी केली जाते. संबंधित शेतकऱ्याने अर्ज दाखल केल्यानंतर तहसीलदार शेजारच्या शेतकऱ्याला आपले म्हणणे मांडण्याची संधी देत असतात. तसेच अर्जदार शेतकऱ्याला खरंच शेतरस्त्याची गरज आहे की नाही याची प्रत्यक्षदर्शी जाऊन पाहणी होते. एकदा ही पाहणी झाली की मग तहसीलदार शेतरस्त्याच्या अर्जावर निर्णय घेतात. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.